येत्या 20 फेब्रुवारी 2025 रोजी चॅम्पियन्स ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. 20 फेब्रुवारीला भारताचा पहिला सामना बांगलादेश सोबत होणार आहे. आता यापूर्वीच भारतीय क्रिकेट संघाला एक मोठा धक्का बसला आहे. जसप्रीत बुमराह यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीला मुकणार आहे आणि हे निश्चित झालं आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीनंतर बुमराहला दुखापत झाली होती. तेव्हापासून दुखापतग्रस्त असलेला बुमराह चॅम्पियन्स ट्रॉफी खेळणार का नाही अशी शंका व्यक्त केली जात होती. पण आता बुमराह चॅम्पियन्स ट्रॉफी खेळणार नाही असं निश्चित झालं आहे. तो फिट असताना देखील त्याला बाहेर का काढलं गेलं? यामागे कोण राजकारण करतंय का? या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आता काही दिवसांपूर्वीच BCCIने चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी 15 खेळाडूंचा संघ जाहीर केला होता. यात बुमराहचं देखील नाव होतं. त्यामुळे तमाम क्रिकेटप्रेमी आनंदी झाले होते. पण या संघात 11 फेब्रुवारीला पुन्हा बदल करण्यात आला. यात जसप्रीत बुमराह नसल्याचं दिसून आलं. ऑस्ट्रेलिया विरुद्ध झालेल्या बॉर्डर गावस्कर या मालिकेच्या 5व्या सामन्यात बुमराहला दुखापत झाली होती. 10 ओव्हर्स टाकल्यावर तो मैदानाबाहेर गेला. तो पुन्हा आलाच नाही. त्याचं चेकअप झाल्यावरही त्याला नेमकी कोणती दुखापत झाली हे स्पष्ट झालं नाही. पण त्याला स्ट्रेस दुखापत झाली आहे हीच माहिती समोर आहे. 2022मध्ये बुमराहच्या पाठीची सर्जरी झाली होती. यानंतरही त्याला दुखापत होईल अशी शक्यता वर्तवली होती. त्याची बॉलिंग ॲक्शन पाहता त्याचा सगळा लोड त्याच्या पाठीवर पडतो हे आपल्या लक्षात येतं. आता ऑस्ट्रेलियाविरुद्ध टेस्ट खेळत असताना त्याने जवळपास 150 ओव्हर टाकल्या होत्या. त्यामुळेच त्याच्यावर वर्कलोड आला होता. आता जसप्रीत बुमराह या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी किती महत्त्वाचा भाग आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. विदेशी बॉलर्स ज्याप्रमाणे रोहित शर्माला बॉलिंग टाकताना घाबरत असतात, अगदी त्याचप्रमाणे बुमराह बॉलिंगला आला की भल्या भल्यांना घाम फुटत असतो. गेल्या T20 world cup आणि वन डे वर्ल्ड कपमध्ये बुमराहने धुमाकूळ माजवला होता. बुमराह बॉलिंगला आला की बॅट्समन सावधान होत असायचे. त्यांच्या ओव्हरला रन आले नाही तरी चालेल, फक्त ही ओव्हर खेळून काढली तरी बाद झालं असं बॅट्समन म्हणत होते. आता या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी यामुळेच बुमराह महत्त्वाचा होता. त्याची दहशत संपूर्ण देशांच्या खेळाडूंवर कायम होती. आता यामुळे बुमराह प्रत्येक महत्त्वाच्या टुर्नामेंटमध्ये असायला हवा असं सर्वांचंच म्हणणं आहे. यामुळेच राष्ट्रीय क्रिकेट अकादमीमध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते. एका बाजूला बुमराह फिट असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्याचा मेडिकल रिपोर्ट देखील अजित आगरकरकडे पाठवला होता. पण दुसरीकडे बुमराह संघाच्या बाहेर जाण्याच्या बातम्या देखील आल्या होत्या. मग बुमराहवर अन्याय झाल्याचं म्हणलं जाऊ लागलं. पण NCAने बुमराह फिट आहे पण तो लगेच चॅम्पियन्स ट्रॉफी खेळू शकतो का नाही हे त्यांना सांगता आलं नाही. त्यांनी संपूर्ण निर्णय अजित आगरकर याच्यावर सोपवला.
आणि यामुळेच आगरकरने बुमराला संघातून बाहेर करून हर्षित राणाला संघात घेतलं. ही चॅम्पियन्स ट्रॉफी जर बुमराह खेळला तर त्याला पुन्हा दुखापत होऊ शकते. यापूर्वी अशी परिस्थिती मोहम्मद शमी याच्यावर देखील आली होती. 2015च्या वर्ल्ड कप वेळी तो इंजेक्शन घेऊन मैदानात उतरला होता, अशा देखील बातम्या त्यावेळी समोर आल्या होत्या. पण मग बुमरावरच अन्याय का, असाही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता 2022मध्ये बुमराला झालेल्या दुखापतीमुळे तो वर्षभर क्रिकेटपासून दूर होता. तमाम क्रिकेट चाहत्यांपासून संघातील खेळाडू त्याची वाट पाहत होते. यामुळे त्याला 2023च्या T20 world कपला मुकावं लागलं होतं. त्याच्यासोबतच भारतीय संघालाही त्या वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये बुमराची गरज भासली होती. एकही विकेट न गमावता इंग्लंडने त्यावेळी भारतीय संघाला त्या वर्ल्ड कपमधून बाहेर काढलं होतं. त्यामुळे बुमराह पुन्हा दुखापत होऊ नये याची काळजी BCCI घेत आहे. आता बुमराह विना भारतीय संघ चॅम्पियन्स ट्रॉफीत बाजी मारणार का, यावर तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.